नमस्कार S T C family. मला खात्री आहे की तुमच्यापैकी बरेच लोक सध्या खूप बिझी आहेत. इनफॅक्ट असायलाच हवेत, कारण आपल्या लाडक्या गणरायाच्या स्वागतामध्ये बिलकुल काहीच कमी राहिली नाही पाहिजे. उद्या गणपती बाप्पा येणार आहेत आणि कुणाच्या घरी त्यांचा मुक्काम दीड दिवसांचा असेल, कुणाकडे तीन, पाच आणि कुणाकडे दहा दिवस. मुक्काम कितीही दिवसांचा असला तरी तयारी आणि तयारी करतानाचा उत्साह सगळीकडेच भरपूरच असतो. आणि का नाही असणार? बाप्पांसारखा प्रेमळ देव घरी येऊन एवढा आनंद, प्रसन्नता, हिंमत आणि अजून किती काय घेऊन येतो. माझं सांगायचं झालं तर लहानपणापासूनच मला गणपती गौरीचा हा सण विलक्षण आवडतो. नोकरीनिमित्त दूर दूर राहणारे सगळे कुटुंबीय एकत्र जमतात. गणपतीचा तो थाटमाट करताना एक वेगळाच उत्साह, एनर्जी अंगात संचारते. आणि विशेष म्हणजे गणरायाचं कौतुक करावं तेवढं कमी. म्हणजे बघा, गणपतीची किती वेगवेगळी नावं आहेत, गणपतीचं रूप किती वेगळं आणि तितकंच मोहक. गणपती बाप्पाच्या साहसाचे आणि बुद्धिमत्तेचे वर्णन करणाऱ्या कितीतरी गोष्टी आपण लहानपणापासून ऐकत आलोत. मंडळी, यावर्षी आपले गणोबा येत आहेत उद्या, म्हणजेच bhadrapad चतुर्थी सात सप्टेंबर दोन हजार चोवीस, आणि आमच्याकडे त्यांचा मुक्काम असतो दहा दिवसांचा आणि अकराव्या दिवशी बाप्पा जाणार त्यांच्या गावी. सो यावर्षी मी मनात असा संकल्प केला की या अकरा दिवसात मी दररोज आपल्या लाडक्या बाप्पांच्या पुराणातल्या काही खास गोष्टी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. या अकरा दिवसात गणपतीसाठी एकत्र जमलेल्या आजी आजोबांपासून ते सगळ्या लहान मंडळींसोबत या गणपती स्पेशल कथा नक्की ऐकत राहा आणि बघा, तुम्हाला माहिती होत्या का आपल्या बाप्पांच्या या कथा. या कथा तुमचे कुटुंबीय आणि मित्रमंडळींसोबत नक्की शेअर करा आणि कथा आवडल्यास लाईक करायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्सद्वारे अवश्य कळवा.